नमस्कार, मी भोर आणि वेल्हेचा रस्ता बोलतोय. बोलण्याचं कारण म्हणजे आपल्या आमदारांना माझी तर काळजी नाहीच, पण तुमची तरी आहे का? अरे माझं सोडा, पण तुमच्या मतदारांना का विसरता? तुम्ही फिरता त्यांच्या मागे, मतं देता अगदी उत्साहात, पण त्यांना तुमची थोडीशी सुद्धा काळजी नाही. नसरापूर, कापूरहोळ, भोर, वेल्हे कुठेही जा, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, काहीच कळत नाही. किती लोक पडले हे खड्डे सहन करताना, पण आमदारांना कधीच नाही समजलं हे जनतेचं दुःख. निवडणूक आली की फुलं टाकतात, देतात आश्वासनं, करतात भूमिपूजनं, मात्र निवडणूक झाली की भरतात आपल्या पोटाचं गाठोडं. पण आता वेळ आली त्यांना त्यांचा घरचा रस्ता दाखवायची. विचार करा, आता प्रतिनिधी बदला. तुम्ही बदललात की परिस्थिती आपोआपच बदलेल, नवी दिशा मिळेल, नवी वाट सापडेल. अरे माझं म्हणजे या भोर वेल्हेच्या रस्त्याचं दुःख समजून घ्या आणि तुमचा निर्णय तुम्ही स्वतःच घ्या.